आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. बारामती तालुक्यातील आंबी खुर्द गावाशेजारील कऱ्हा नदीवरील पुलाचे काम चालू आहे आणि ते काम काही दिवसांमध्ये पूर्ण होईल. परंतु बारामती तालुक्यातील पहिली आजी माजी सैनिक संघटनेची कमान आंबी खुर्द गावच्या वेशीवरती चार पाच वर्षापासून उभी आहे. चालू असलेले पुलाचे काम जास्त उंचीवरती असल्यामुळे आजी माजी सैनिक संघटनेच्या कमानीची उंची बारीक पडत आहे. पुलाचे काम पूर्ण झाल्यावरती जास्त प्रमाणात वाहतूक पुलावरून सुरू होईल, परंतु येणारी जाणारी मोठी वाहने कमानीतून बसणार नाहीत अशी माहिती गावातील नागरिकांनी सांगितले. जसे ऊस वाहतूक ट्रॅक्टर, मोठे container, truck, S T bus इत्यादी वाहनांना कमान धोकादायक ठरू शकते. यासाठी या कमानीची उंची वाढवून देण्याची मागणी आंबेखुर्द गावचे सरपंच सौ पुष्पा काकी कुतवळ, उपसरपंच गौरव गाढवे, हॉनरी कॅप्टन महादेव गाढवे साहेब व ग्रामपंचायत कार्यालय आंबी खुर्दच्या वतीने पुलाचे कॉन्ट्रॅक्टर यांना करण्यात आले.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.